दिनांक एकवीस तीन दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेसात वाजेच्या सुमारास एक रेल्वे स्टेशन रोडवरून क्रांती चौक या मार्गाने जाणारा ट्रक जो आहे गोपालटीच्या अपोजिट साईडनी त्या रोडवरून तो समोर जात होता क्रांती चौककडे. तर एक मोटरसायकल स्वार जो आहे तर तो लेफ्ट साईडनी राईट साईडला जाण्याचा प्रयत्न करत असताना त्या गाडीला जाऊन धडकला आणि त्या गाडीच्या टायरच्या खाली तो आला. त्या मोटरसायकलचा नंबर आहे M S twenty G C एकवीस एकोणसाठ हिरो होंडाची. तर सदरच्या याच्यामध्ये सदरच्या व्यक्तीच्या पायावर जे आहे गाडीचा एक चाक गेल्याने त्याच्या पायाला खूप जखम झाली आहे आणि पोलीस त्यावेळेस त्या ठिकाणी तात्काळ पोहोचून त्यांनी ghati दवाखाना या ठिकाणी सदर इसमास शिफ्ट केलेले आहे. आणि सदरची जी ट्रक आहे त्या ट्रकच्या ट्रकला आणि त्या चालकाला वगैरे सुद्धा जो आहे आम्ही सध्या ताब्यात घेतलेले आहे. आणि त्या व्यक्तीला थोडं जास्तीचा मार लागला असल्यामुळे सध्या ऑपरेशन वगैरेची जी, जी कारवाई आहे तिथे चालू आहे, म्हणून तक्रार सध्यापर्यंत कोणी त्याच्या नातेवाईकांनी किंवा त्यांनी दिलेली नाही. परंतु आपले दोन हवालदार आता सध्या सुद्धा ghati hospital या ठिकाणी थांबून आहे.